मंडळी, आज मी असाच जव्हार नाशिक रस्त्याने जात होतो आणि थोडंसं मोखाडा सोडून पुढे चिंचुतारा गावाच्या पुढं थोडं गेलो आणि ह्या वडाखाली ह्या आजी जंगली भाज्या घेऊन बसलेल्या होत्या. तर मी थोडंसं थांबलो, बघूया आजीने कोणती भाजी आणली म्हटलं. तर मग आलो, बघितलं तर ह्या आजीने हा चाईचा मोहर आणलेला होता आणि त्यांनी खूप परिश्रम करून जंगलातून असं गोळा करून आणलेला होता. तर खूपच पौष्टिक आणि आरोग्यदायी आयुर्वेदिक भाजी आहे. तर तुम्हाला कधी योग आला तर नक्की घ्या आणि 20 रुपयाच्या वाट्यासाठी कधीच घासघीस करू नका, कारण खूप मेहनत करून आणावी लागते आणि आपल्याला ते विषमुक्त आरोग्यदायी भाजी देतात. तर त्यांच्याच तोंडून ऐकूयात. तर
कोणती भाजी?
चाईचा मोहर.
चाईचा मोहर.
हा, हे डोंगराला.
कुठं गेलते आणायला? डोंगराला.
हा,
कधी सकाळी गेलती का?
मी नाही जात, म्हातारा जातो.
हो का?
हा, बाबा नाही आज इथं, तो गाईत गेला आज.
बाबा जातात? हा का?
हा,
हा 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 हा. मग आता कसा वाटा दिला?
20 20.
हा, 20 रुपये.
हे खालचे लोक आले, त्याला माशाची गाभोळी म्हणतात. ते माशाची गाभोळी तेच विचारते.
हा ना?
आता हे नेलं ना, ते बारीक करायचं थोडस, आणि अंडे ते वैशनात टाकलं, आता खाणारच वैशांना, त्याच्यात लय भारी.
हा हा. हो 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 ना. घेतले की दोन वाटे घेतले?
हा, दोन.
तुमचं नाव काय? नाव?
माझं नाव आयली महादू चौधरी.
आयली महादू चौधरी. गाव?
चौधरी, चिंचुतारा.
गाव चिंचुतारा.
हा हा, नेहमी राहतो.
नेहमी तुम्ही असताय का? अरे वा, मस्त मस्त. तुम्ही सगळे म्हणजे जंगली भाजी.
हा, नेहमी राहतो.
हा,
तुम्ही कुठचे आहेत?
काकडे. हा, आम्ही आपल्याकडचेच आहोत, आम्ही जव्हारचे आहोत.
जवळच्या आसपास.
हा.